नमस्कार, डिजिटल न्यूज एटीनमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आजची सर्वात मोठी बातमी निवडणुकीसंदर्भात बघत आहोत. सुप्रिया सुळेच निवडून येतील, बारामतीच्या खडकवासला मतदारसंघातील नागरिकांची प्रतिक्रिया. बारामती मतदारसंघात सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार अशी लढत होणार आहे. बारामतीत होणारी ही लढत राज्यात चर्चेचा विषय ठरत आहे. त्याचाच एक भाग असणाऱ्या खडकवासला मतदारसंघातून सुप्रिया सुळेंचं नाव मोठ्या प्रमाणावर घेतलं जातंय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डिजिटल न्यूज एटीनच्या प्रतिनिधींनी खडकवासला मतदारसंघातील नागरिकांशी संवाद साधला. नागरिकांनी या भागात सुप्रियाताईंनी विकास कामे केली असल्याचे त्याच निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला आहे. महाराष्ट्रात बारामती लोकसभा मतदारसंघाची देशात चर्चा सुरू झाली आहे. या मतदारसंघातून अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहेत, तर सुप्रिया सुळे या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाकडून निवडणूक लढवणार आहेत. या नणंद भावजई लढतील, बारामतीकर कोणाला साथ देणार याकडे देशाचे लक्ष लागून आहे. बारामतीत राष्ट्रवादीत फूट पाडण्या अगोदर अजित पवार आणि सुप्रिया सुळे या दोघांनी विकास कामे केली असल्याचे नागरिकांनी सांगितले. परंतु आता मात्र साथ कोणाला मिळेल याबाबत सगळ्यांना प्रश्न पडताना सुप्रिया सुळेंचं नाव चर्चेत आले आहे. आमच्या भागात सुप्रिया सुळेंनी अनेक विकास कामे केली आहेत. त्या नेहमी आम्हाला भेटायला येत होत्या. आमच्या अनेक समस्यांचे निराकरणही त्यांनी केले आहे. त्यामुळे आम्ही सुप्रिया सुळे यांनाच मतदान करणार आहोत. त्या नक्की निवडून येतील असे खडकवासला मतदारसंघातील नागरिकांनी सांगितले. तर सुनेत्रा पवार यांना आम्ही अजितदादांच्या पत्नी म्हणूनच ओळखतो. त्या कधी आमच्या भागात आल्या नाहीत. आता निवडणुकीच्या अनुषंगाने भेटीगाठी घेत आहेत, त्यामुळे त्यांची कामे आम्हाला माहीत नाही, अशा प्रतिक्रिया सुनेत्रा पवार यांच्याबाबत नागरिकांनी दिल्या आहेत. धन्यवाद.